आणि त्या प्रश्नाची समर्पक उत्तर सूत महामुनी त्या ठिकाणी लागले. हे शौनकादिकांनो ऐका, सनत कुमारांनी सुद्धा नंदिकेश्वराला प्रश्न केला होता की हे नंदिकेश्वरा, तू तर महादेवाच्या अंशापासून निर्माण हो निर्माण झाला होता. महादेवाच्या अंशापासून तो निर्माण झाल्याच्या नंतर तुला शिवत्व कसं प्राप्त झालं? भगवान शिव परमात्माने पुन्हा तुझा असा प्रश्न केल्याच्या नंतर नंदिकेश्वर त्या ठिकाणी उत्तर देतात. नंदिकेश्वर म्हणू लागले, बाबा, शिलाद नावाचा एक धर्मात्मा होता, त्याने कठोर तपश्चर्या केलेली आहे. शिलाचा जो धर्मात्मा आहे त्याने कठोर तपस्या केली, भगवान शिवशंकराची आराधना केली, सहस्रनामावलीने त्याने त्या भगवान शिव परमात्माचं पूजन केलं, तपश्चर्या केलेली आहे. आणि ते तपश्चर्या सिद्धीला गेल्याच्या नंतर भगवान शिव परमात्मा प्रसन्न झाले. त्या शिलाद नावाच्या ब्राह्मणाला, शिलाद नावाच्या धर्मात्माला ते विचारू लागले, अरे तुझी तपस्या पाहून मी प्रसन्न झालो बाबा, काय इच्छा असेल ते मागून घे, तुला काय मागायचं असेल तर मला मागून घे. तेव्हा नंदिकेश्वर सांगून राहिले. मग शिलाद नावाच्या धर्मात्म्याने शिलाद नावाच्या धर्मात्म्यानं काय केलं, भगवान शिव परमात्माला वरदान मागितला. देवा, मी आज तुम्हाला या ठिकाणी वरदान मागतो. वरदान जे मागून राहिलो अतिशय महत्वाचं वरदान आहे, लक्षपूर्वक ऐका. भगवान शिव परमात्माकडे वरदान तो शिलाद नावाचा धर्मात्मा मानू लागला की हे देवा, मला जर तुम्ही जर वरदान देण्याकरिता आला असाल, माझ्या तपस्येवरती जर तुम्ही प्रसन्न झाला असाल तर ज्याला मृत्यू येणार नाही असा पुत्र मला तुम्ही द्यावा, अशी मागणी त्या शिलाद नावाच्या धर्मात्म्याने केली. मृत्यूरहित असणारा पुत्र मला तुम्ही द्यावा अशी इच्छा त्या ठिकाणी शिलादानी भगवान शिवशंकराकडे केली. भगवान शिवशंकरांनी त्याला देवेंद्राने भगवान शिवाची आराधना करण्याकरिता सांगितलं होतं. देवेंद्राची सुद्धा त्याने आराधना केली आणि देवेंद्राची सुद्धा आराधना केल्यामुळे भगवान शिव परमात्मा प्रसन्न झाले. तेव्हा शिलाद नावाचा धर्मात्मा म्हणू लागला, हे देवा शंभू महादेवा, तुम्ही मला अयोनिज आणि मृत्यूरहित पुत्र होऊ द्या. भगवान शिवजींनी त्या ठिकाणी तथास्तु म्हटलं. एके दिवशी शिलादाच्या शरीरातून दिव्य शिवजीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी शिलादाला जो पुत्र झाला त्याचं नाव त्याने नंदिकेश्वर असं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. बोली नंदिकेश्वर भगवान.
त्या शिलादाने, शिलाद हा धर्मात्मा होता, त्या शिलादाने आपल्या नंदीला, आपल्या पुत्राला वेदशास्त्र शिकवले. पित्याच्या धर्माप्रमाणे तो त्या ठिकाणी संस्कार घालू लागला. अनेक वेदशास्त्र जगाच्या पाठीवर नंदी एवढा हो ज्ञानी बी कोणी नाही बरं. हो, भगवान शिव परमात्माकडे जर काही निरोप पोहोचवायचा असेल तर शास्त्र असं सांगते, नंदिकेश्वराकडे निरोप पोहोचवा, तो भगवान शिव परमात्माकडे तो नैवेद्य असेल, तुमचा निरोप असेल, तो भगवान शिव परमात्माकडे पोहोचतो. त्याला सात वर्षाचा होईपर्यंत वेदशास्त्र शिकवून दिले धर्मात्मा शिलादानी नंदिकेश्वराला. नंदी म्हणजे केवळ बैलच नाही हो, ते केवळ लीला म्हणून रूप धरलेलं आहे. भगवान शिव परमात्माचा जो नंदिकेश्वर जो वाहन आहे, भगवान शिव परमात्म्याचा अनन्यायी भक्त आहे. वेदशास्त्र त्याला शिकवले शिलाद नावाच्या धर्मात्म्याने. तो सात वर्षाचा झाल्यावर मित्र आणि वरुण नावाचे दोन मुनी त्याला पाहण्याकरिता आले. शिलादाने त्याचा आधार आदर सत्कार केला आहे, परंतु त्या मित्र आणि वरुण ऋषी जे त्या ठिकाणी आले होते, पुत्र या ठिकाणी मिळालेला आहे, हा फक्त एका वर्षापर्यंत जगेल, हा निघून जाईल बाबा. तो म्हणू लागला, भगवान शिव परमात्माने दिलेलं वरदान आहे, हा कसा मरेल असं होऊ शकत नाही, माझा भगवान शिवावरती विश्वास आहे. तेव्हा ऋषीमुनीने त्याचं भविष्य सांगितलेलं आहे. त्यावेळेस शिलाद नावाचा महात्मा त्या ठिकाणी आक्रोश करून रडू लागला. त्याच वेळेस त्या ठिकाणी नंदी आला. नंदी आल्याच्या नंतर आपण आक्रोश का करत आहात बाबा? त्यावेळेस शिलाद म्हणू लागला, बाळा तू अत्यंत अल्पायुषी आहे असं मला या ऋषीमुनींनी सांगितलं, त्यामुळे मला दुःख प्राप्त झाले नाही, त्यामुळे मला दुःख प्राप्त झाले आहे. पण ऐक बाबा, आता मी कोणाला शरण जाऊ? हो, आता मला कोण आहे या जगाच्या पाठीवर, मी शरण कोणाला जाऊ? संत महात्मे देखील जीवाला तेच सांगतात, जीवाला शिवापर्यंत पोहोचायचं आहे, जीव ब्रह्माचं ऐक्यत्व करायचं आहे. त्यासाठी गुरु शास्त्र आणि संत महात्मे या जगतावरती कृपा करत असतात. चार प्रकारच्या कृपा सांगितल्या. हो, चार प्रचितीपैकी एक तरी प्रचिती मानवाला आली पाहिजे. क्रमांक एक, पहिली प्रचिती जी आहे तिला शास्त्र प्रचिती म्हणतात. मानसावर क्रमांक दोन, ही प्रचिती तरी.